राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
पाथर्डी शहरात वसंतराव नाईक जयंतीनिमित्तानं अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. नाईक चौकात त्यांच्या पुतळ्याला मान्यवरांनी अभिवादन केलं. गोरसेना आणि गोरबंजारा समाजाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे, कृषी अधिकारी महादेव लोंढे, मुख्य अधिकारी संतोष लांडगे, पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव यांची उपस्थिती होती. तर मान्यवरांना वृक्षारोपणासाठी रोपांचं वाटप केलं गेलं. पंचायत समिती कृषी विभागाच्या वतीनं नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तर doctor Uddhav Naik, Mahadev Londhe, R K Chavan यांनी नाईक यांच्या कार्यकाळातील हरितक्रांती आणि जलसंधारणाच्या योगदानावर प्रकाश टाकला.
साहेबांचं कामाचा जर आपण इतिहास पाहिला, एकोणीसशे त्रेसष्ट पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्टला त्यांची मुख्यमंत्री म्हणून निवड झाली आणि त्यानंतर सलग अकरा वर्षे तीन महिने आणि अठरा दिवस नाईक साहेबांनी हा मुख्यमंत्रीपद भोगवला आहे. आणि त्या विशेषतः साहेबांचं बिनविरोध बिनविरोध मुख्यमंत्री होणे सलग अकरा वर्षे ही इतिहासातली सगळ्यात मोठी बाब आहे. आणि त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये दोनशे बावीस आमदार घेऊन साहेब बिनविरोध मुख्यमंत्री पद पद भोगवलेलं आहे. हा इतिहास आहे नाईक साहेब. कारण असा नेता होणे माझ्या मते सर मला वाटतं आतापर्यंत आज आपण राजकारण पाहतोय, कोण कुठं कोणीकडे फोडतंय, कोणाचं काय राजकारण चालतंय, किती सरकार बदलतंय, कोणाचं काय तोडतंय, कोण फोडतंय, परंतु नाईक साहेबांचं तर त्यांची जी वजन होती, जी ताकद होती, त्यांचा जो संयम होता, ते त्या संयमाच्या माध्यमातून सलग अकरा वर्षीय सव्वा अकरा वर्षीय मुख्यमंत्री पद भोगणारे नाईक साहेब त्यांचा आज आपण या ठिकाणी एकशे बारावी जयंती साजरी करतोय. त्याबद्दल मी सर्वांचं, मी माझ्या गोरसेना जिल्हाध्यक्ष या नात्याने सामाजिक आणि शासकीय या सर्वांच्या वतीने मी आपल्याला शुभेच्छा देतो.
नुसतं कृषीच्या बाबतीत नाही, त्यांचं डिग्री झाली ती एल एल पीमध्ये झाली. वकिली त्यांनी केली, पहिला वकिली व्यवसाय त्यांनी केला. वकिली व्यवसायामधून ते राजकारणामध्ये आले. राजकारणामध्येच त्यांनी पहिल्या जे आपलं महाराष्ट्र राज्य तयार झालं त्यामध्ये त्यांनी पहिल्या मंत्रिमंडळामध्ये कृषी मंत्री म्हणून ते कार्यरत होते. आणि दुसऱ्या मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस एकोणीसशे त्रेसष्ट साली मुख्यमंत्री महोदयांचं ज्यावेळेस निधन झालं त्यावेळेस त्यांच्याकडं चार्ज दिल्यानंतर जवळपास बारा वर्ष एकोणीसशे पंच्याहत्तरपर्यंत ते आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी स-, आजपर्यंत सगळ्यात जास्त पदभार सांभाळलेले असतील तर ते नाईक साहेब आहेत. त्यावेळी सगळ्यात मोठी समस्या होती ती अन्नधान्याची. जर आपल्याला हरित क्रांतीचे जनक जर म्हटलं जातं ते नाईक साहेबांना म्हटलं जातं का, तर सगळ्यात मोठी समस्या जी होती त्यांच्या काळ मुख्यमंत्री असताना ती म्हणजे अन्नधान्याची. ज्यावेळेस एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ पडला त्यावेळेस दुष्काळामध्ये अन्नधान्य ही सगळ्यात मोठी समस्या असताना त्यांच्यापुढे तो समस्या ज्यावेळेस निर्माण झाली त्यावेळेस त्यांना काय करावं हे कळत नव्हतं. परंतु त्यांनी त्यांच्या का-, कार्यकिर्दीमध्ये दोन वर्षे त्यांनी मागून घेतले की मला दोन वर्षे तुम्ही द्या, जर दोन वर्षामध्ये मी जर महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण जर बनू शकलो नाही तर मला सर्वांच्या समोर फाशीची शिक्षा द्या, अशी प्रतिज्ञा करणारे जर कोण असतील तर ते म्हणजे आपले नाईक साहेब आहेत. त्याच निमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि त्यांनी त्या ठिकाणी नंतर पुढे शेतीचे धोरणं जे आहेत ते विकसित करण्याचं काम केलं. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी आपले कृषी विद्यापीठे स्वयंपूर्ण बनवण्याचं काम केलं. त्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळ्या व्हरायटी ज्या हायब्रिड व्हरायटी आहेत त्या प्रथम त्यांनी डेव्हलप करण्याचं कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून असतील किंवा I C आरमध्ये ते सदस्य म्हणून कार्यरत होते, तर त्या ठिकाणी त्यांनी हायब्रिड व्हरायटी डेव्हलप करण्याचं काम केलं. आणि हायब्रिड व्हरायटी डेव्हलप झाल्यामुळे तसेच आपले जलसंधारणाची कामं त्यांनी हाती घेतले. मराठवाड्यामध्ये आपण बघितलं असेल की वे-, विविध धरणे असतील त्या धरणाच्या माध्यमातून पाणीसाठा निर्माण झाला आणि पाणीसाठा निर्माण झाला आणि एकीकडे हायब्रिड व्हरायटी डेव्हलप झाल्या, या दोन्हीचा संगम झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी जी प्रतिज्ञा केली होती दोन वर्षामध्ये मी महाराष्ट्राला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनेल, तर त्या पद्धतीने त्यांनी स्वयंपूर्ण बनून महाराष्ट्राची अन्नधान्याची समस्या होती ती चांगल्या पद्धतीने हाताळली आणि तेच आपल्या जवळपास बारा वर्ष मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ त्यांनी त्यांच्या यशस्वीरित्या पूर्ण केला. आणि आजच आपण सर्वजण त्या त्यांच्या जयंतीनिमित्त नुसतं आपल्या तालुक्याच्या ठिकाणी नाही तर गावोगावी आपण त्यांची जयंती साजरी करत आहोत. गावोगावी विविध कार्यक्रम आपण त्यांचे आयोजन करत आहोत.
एकोणीसशे तेरा साली फुलसिंग नाईकांच्या घरी जो रत्न जन्मला आणि त्यामुळे महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने वसंत पसरला, असे वसंतराव नाईक साहेब आपण यांना कृषी क्रांतीचे जनक म्हणून ओळखलं जातो. आणि महाराष्ट्र हा मुख्यतः शेतकऱ्यांच्या बाहुल्य असलेला जो प्रदेश आहे, यामध्ये कृषीचं जे बीजारोपण करून त्याचं वटवृक्ष तयार केला जे आपले वसंतरावजी नाईक साहेब. मी मागच्या वेळेस पण बोललो होतो, कदाचित माझ्यासारखा विद्यार्थी इथं असेल जो अधिकारी झाला, लोंढे साहेब असतील किंवा अनेक अधिकारी जे आहेत जे कशामुळे झाले ते कृषी विद्यापीठात गेले, त्यांनी कृषी विषयात शिक्षण घेतलं आणि त्यानंतर त्यांना एम पी एस सी U P S सीची गोडी लागली आणि जे अगदी शिपायापासून ते अगदी I S I P S officer झाले, अशा कृषी विद्यापीठाची स्थापना माननीय वसंतराव नाईक साहेबांनी केली आणि त्यामुळे लोंढे साहेबांनी सांगितलं तसं महाराष्ट्र अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झाला.
नाईक साहेबांची ओळख फक्त कृषी क्रांतीजनक एवढ्यावरच नाहीये, तर ते हरित क्रांतीजनक आहे एवढ्यावरच नाहीये, तर त्यांनी औद्योगिक क्रांतीचा देखील पाया घातला. आपण ज्याला संभाजीनगर आज म्हणून ओळखतो तिथली औद्योगिक वसाहत असेल, नागपूरमधील बुटीबोरीची औद्योगिक वसाहत असेल किंवा इतर ठिकाणच्या ज्या औद्योगिक वसाहती स्थापन झाल्या त्या स्थापन करण्यामध्ये वसंतराव नाईकांची दूरदृष्टी होती. त्यांना माहित होतं फक्त कृषीवर आपण पुढे समाज प्रगती करू शकत नाही. कृषी आपले फक्त शेती आपलं पोट भरू शकते, परंतु जर आपल्याला सर्वांगीण विकास करायचा असेल, आर्थिक उन्नती करायची असेल, महाराष्ट्र देशात अव्वल ठेवायचं असेल आणि पर्यायाने देशाची प्रगती करायची असेल तर त्याचबरोबर कृषी क्रांतीबरोबर औद्योगिक क्रांती देखील घडणं, समाजाचा विकास करणं असे हे सन्माननीय नाईक साहेबांचं ध्येय होतं आणि त्यांनी अत्यंत यशस्वीपणे ते पार पाडलं. आपण जे थोर जेवढे आतापर्यंत महाराष्ट्रात नायक झाले आहेत, महानायक झाले आहेत, अगदी बाबासाहेब आंबेडकर असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, या सगळ्यांनी कशावर लक्ष केंद्रित केलं होतं? शिक्षणावर. त्यांचाच वारसा, त्यांचाच वसा स्वर्गीय नाईक साहेबांनी पुढे चालवला आणि शिक्षणाला महत्त्व देऊन त्यांनी कृषी विद्यापीठाची स्थापना केली. शेतकऱ्याचा मुलगा, त्याला कृषीचं उपयोग, कृषी विद्यापीठ आज देशात नव्हे तर जगभरात यांचं नाव आहे. वेगवेगळ्या उत्पादनांची निर्मिती केली जाते, हायब्रिड वाणांची निर्मिती केली जाते आणि त्यातून कृषीचा विकास घडला जातो. आज आपण पंचायत समितीमार्फत सत्कार केला, बाजरीचं उत्पादन किती झालं? बत्तीस क्विंटल एका हेक्टरमध्ये. कदाचित ही कृषी विद्यापीठ नसती, नाईक साहेबांची दूरदृष्टी नसती, तर आज आपण बाजरीचं किती उत्पन्न होतं? दोन क्विंटल, तीन क्विंटल. बत्तीस क्विंटल हा एक प्रकार मी समजतो विक्रम आहे. आणि स्वर्गीय नाईक साहेबांना हीच आदरांजली आहे की आपण कृषीमध्ये ही जी प्रगती केली आहे, भविष्यात देखील आपण त्यांचा जो विचाराचा वसा आहे तो पुढे चालवला पाहिजे. आज बाजरीत बत्तीस क्विंटलचं उत्पादन झालं, तुरीमध्ये घोरपडे जे आमचे शेतकरी आहेत त्यांनी उत्पादन घेतलं, तसं इतर पिकात देखील उत्पादन झालं पाहिजे. त्याचबरोबर नैसर्गिक शेती देखील आपण केली पाहिजे. फक्त युरिया टाकला म्हणून बाजरी चांगली आली किंवा डीएपी टाकला म्हणून तूर चांगली आली याच्यावर आपल्याला विसंबून राहता येणार नाही. यामुळे आपला शेतीचा पोत घसरतो. त्यासाठी कृषी विभागाच्या मदतीने जे नैसर्गिक खते आहेत आपण ती वापरली पाहिजे, त्यातून नाईक साहेबांना आदरांजली दिली पाहिजे.
कृषी दिनानिमित्तानं शेतीमध्ये हेक्टरी जादा पिकाचं उत्पन्न घेणारे शिराळे येथील निखिल घोरपडे बाजरीमध्ये प्रथम, तर बाजरीमध्ये द्वितीय शशिकांत शिंदे आणि तूर पिकात तृतीय हनुमंत घोरपडे यांचा तालुका कृषी कार्यालयाच्या वतीनं सन्मान केला गेला. कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Prabhakar Rathod, R K Chavan, Navnath Chavan, Arvind Sontakke, doctor Mrityunjay Garje, Nandkumar Shelke, Bandushet Borude, Kiran Rathod, Sanjay Pawar, Sunil Dekhane, Kishor Rathod, Deepak Rathod, Subhash Kedar, Vaibhav Thore, Atul Bankar, Raju Pawar, Omprakash Dahiphale, Amol Tandale, Sudhir Khedkar, Teju Rathod, Mohan Pawar, Rambhau Rathod, Vijay Rathod, Bhausaheb Chavan, Ambar Chavan, Shyam Pawar, Nitin Rathod, Yogesh Rathod, Avinash Daund यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक बाळासाहेब कांडेकर यांनी केलं तर सर्वांचे आभार देविदास दहिफळे यांनी मानले.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.